maratha आरक्षणाच्या संदर्भात जर विचार करायला गेलं तर maharashtraचा आभाळ फाटलेला आहे. समाजकारण असो, राजकारण असो, कुणा एकाला श्रेय मिळता कामा नये ही सर्वसाधारण मानसिकता असतेच आणि manojjarangepatil त्याच मानसिकतेचा आता बळी ठरायला लागलेले दिसतात. काल कोण बारसकर महाराज होते, आज कोण संगीता वानखडे नावाच्या ताई आहेत. आता त्या म्हणजे वाईट बोल लावायला लागलेल्या आहेत. या सगळ्या परिस्थितीला सामोरं जात जरांगे पाटलांनी 288 आमदार आणि 48 खासदारांना अंतरवाली सराटीमध्ये यायला सांगितलेलं आहे. अगदी त्यांच्या नावाने खुर्च्या त्या तिथं मांडल्या जाणार आहेत. आता हे सगळे तमाम राजकारणी म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक जे या आंदोलनाचा आपापल्या पद्धतीने फायदा घेत आहेत, हे सगळे राजकारणी अगदी छगन भुजबळ हे अंतरवाली सराटीमध्ये येणार का आणि जरांगे पाटलांशी चर्चा करणार का, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. आपण ज्या ज्या वेळेला चर्चा करतोय maratha आरक्षणाच्या संदर्भामधली, त्या त्या वेळेला राजकारणाची काळी किनार त्याला स्वाभाविकपणे जोडली जात असते. त्याला कारण की हा प्रश्न चिघळवण्यामध्ये मागणी करणाऱ्यांपेक्षा जे मागणी मान्य करू शकतात अशांनी तो जास्त चिघळत ठेवलेला आहे. त्याच्या जखमा आहेत आणि त्याचे जे आर्थिक, सामाजिक हे सगळे जे वाईट परिणाम आहेत ते भयंकर आहेत, असह्य आहेत. सामाजिक शांतता बिघडू नये, कायदा हातात घेऊ नये, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमची आहे. आम्हाला त्यामुळं काही गुन्हे मागे घ्यावे म्हणजे इच्छा जरी असली तरी आम्ही ते मागे घेऊ शकत नाही वगैरे वगैरे असं सगळं सरकार सांगत आहे. सरकारने डीजे लावून maratha आरक्षणाचं स्वागत केलं, नाचलं सरकार, परंतु maharashtraमध्ये कुठेही तसा maratha समाजाने खास करून मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागत केलेलं नाही. त्याचं कारण manojjarangepatil. आता या manojjarangepatil यांच्यामध्ये ते दिसतात शिडशिडीत, साधारण माणूस आहे. मग याच्या अंगामध्ये सलाईन लावून म्हणा, सलाईन शिवाय म्हणा, हे 12 हत्तीचं बळ येतं कुठून? तर त्या वानखेडे ताई असं म्हटल्या की ते बळ जे आहे ते शरद पवारांनी दिलेलं आहे. आता शरद पवारांनी काय काय कुणा कुणाला गेल्या 50-60 दशकामध्ये दिलेलं आहे हे त्यांची तेच जाणो. राजकारणातला पैलवान गडी आहे, जर अशा काही परिस्थितीमध्ये त्यांचा जर काही सहभाग नसेल मग त्याला राजकारण कशाला म्हणायचं? मग त्याला एकटे शरद पवारच आहेत का? मग जसं आता devendrafadnvis ज्यांना अनाजी पंत असं म्हटलं जातं, हे अनाजी पंत ज्यावेळेला अंतरवाली सराटीमध्ये त्यांच्या पोलिसांनी ज्यावेळेला हल्ला केला त्याच्यानंतर ओबीसी राष्ट्रीय महासंघाने ज्यावेळेला नागपूरला अधिवेशन घेतलं त्यांचं, तर ओबीसी महासंघाचे तिथं हे devendrafadnvis गेले आणि तिथं असं बोलले की DNAमध्ये आमच्या ओबीसी समाज, त्याच्यामुळे तुमच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. आणि त्यांनी केलं देखील तसं, त्यांनी त्यांचा तो शब्द पाळला. 10% त्यांनी स्वतंत्र आरक्षण दिलं. आणि आता मग त्यांच्या भाषणाची सुरुवात असते जय भवानी जय शिवाजी वगैरे असं करत तो द्वेषामध्ये करायला लागलेले आहेत. कारण की आता हे त्यांच्या अंगामध्ये जोर का आलेला आहे? कारण की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दौऱ्यावर maharashtraत यायला त्यांना आता मोकळं रान आपण करून दिलेलं आहे. हे फडणवीसांना त्यांचं पक्षांतर्गत श्रेय मिळवायचं आहे. निष्ठावान सैनिक आहेत, कशी कूटनीती करायची, कधी केव्हा काय करायचं, हे सगळं ज्ञान जे आहे आणि ते प्रॅक्टिकल ज्ञान, नुसतं ज्ञान नाही, ते प्रॅक्टिकल ज्ञान फडणवीसांना आहे. आता यवतमाळला येणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुंबईमध्ये येणार आहेत. मग मधल्या 5-6 वेळेला ते maharashtraत आले, परंतु ते बोलले नाही. आणि ज्या वेळेला ठराव म्हणजे आरक्षणाचा ठराव व्हायचा होता त्याच्या एक आठवडा आधी देखील त्यांचे दौरे ठरलेले होते, पण ऐन वेळेला ते जाणीवपूर्वक रद्द करण्यात आले आणि आता आरक्षणाचा ठराव केलेला आहे. आता आपल्याला सांगायला होणार आहे की आम्ही कायद्यात टिकणारं आरक्षण आम्ही 10% हे देतोय. कारण आधी आम्ही काय दिलं होतं, आम्ही 16% दिलं होतं, आम्ही 14% दिलं होतं. त्यावेळेला जो सर्वे झाला होता तो सॅम्पल सर्वे होता, आता जो आहे तो एक्सटेन्सिव्ह सर्वे वगैरे वगैरे, ते काल आपण त्याच्यावर सविस्तर बोललेलो आहोत. तर आता ते सांगितलं जाईल. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी हे असं म्हणणार आहेत का की मी maratha समाजाचं आता अभिनंदन करतो की स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे आणि तुम्ही जे काही प्रश्न विचारताय, शंका कुशंका घेताय, काय कुशंका घेतात आहे तुम्ही की सर्वोच्च न्यायालयामध्ये हे टिकेल? बरं, गुणरत्न सदावर्ते नावे यांच्या हा जो व्यक्ती आहे, असे काही व्यक्ती जर कोर्टामध्ये पुन्हा गेले, त्याला आव्हान दिलं तर हे आरक्षण टिकणारच. यासाठी केंद्र सरकार आम्ही प्रयत्न करू. प्रयत्न नुसता प्रयत्न करू नये, तर केंद्र सरकारच्या वतीने ते हमी घेतली जाईल आणि सर्वोच्च न्यायालयाला ते सांगितलं जाईल की होय, हे आरक्षण जे आहे हे टिकलं पाहिजे. भला आम्ही संसदेमध्ये ठराव करतो. केंद्रीय मागास आयोगाला जे काही अधिकार आहेत ते अधिकार राज्याच्या मागास आयोगाला देखील आम्ही ते प्रदान केलेले आहेत आणि आम्ही त्याची जबाबदारी घेत आहोत, असं नरेंद्र मोदी सांगणार आहेत का यवतमाळच्या किंवा मुंबईच्या सभेमध्ये?
कारण की आता लोकसभा निवडणुकीचं बिगुल त्यांनी केव्हाच फुंकलेलं आहे, दिल्लीमध्ये फुंकलंय, आता काल मुंबईमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा आले होते, त्यांनी देखील ते फुंकलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित चालू आहे. तर मग आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नेमकी खरी अडचण काय आहे? ते आता ते स्वतः मी OBC आहे, मी OBC समाजाचा नेता आहे, पण त्याआधी मी पंतप्रधान आहे वगैरे वगैरे ते म्हणतात. आता तिसऱ्यांदा मला ती सत्ता पाहिजे, ती त्यांना मिळणार आहे हे तर 100% सत्य आहे. परंतु हे जे काही प्रश्न आहेत, सामाजिक जातीय प्रश्न, आरक्षणाचे समतोल, याच्याबद्दल काय, समाजामध्ये भांडणे लावणे असा हा जो एक राष्ट्रीय कार्यक्रम सध्या जो जोरात केला जातोय तो maharashtraमध्ये जाणीवपूर्वक केला जातोय. मग कुणाला काय सांगायचं, कुणाला गोंजारायचं, पडळकरांना कधी बाहेर काढायचं, सदावर्त्यांना कधी सांगायचं, भुजबळांना नेमकं काय सांगायचं. एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एकटं श्रेय घेऊ नको बाबा, इकडे ये, तिकडं तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घ्या, गोरगरीब मराठ्यांच्या गळ्यातले ताईत बना, आधी सूचना काढा, काय करायचं ते करा, परंतु सगळं श्रेय कसं मिळालं पाहिजे ते महायुतीला मिळालं पाहिजे, ट्रिपल इंजिनच्या सरकारला मिळालं पाहिजे. एकट्या शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळता कामा नये आणि एकनाथ शिंदे यांना तर मिळता कामा नयेच. आता आधी सूचना काढली, ज्या वेळेला मुंबईकडे, एक लक्षात घ्या, मुंबईकडे ज्या वेळेला मोर्चा सरकत होता त्यावेळेला लोणावळा, मग तिथं तो ड्राफ्ट नाकारला गेला अधिसूचनेचा, मग नवी मुंबईला नवीन ड्राफ्ट आला, मग तो स्वीकारला गेला आणि तो त्याच्या सगळे सोयरे, सरसकट आरक्षण वगैरे सगळे आज ज्याच्यावर आक्षेप नोंदवले जात आहेत ते सगळे मसुद्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी लिहिले. आणि त्यावेळेला त्यांनी वर्षा बंगल्यावर ज्या ज्या काही बैठका घेतल्या, म्हणजे त्याच्यामध्ये मागास आयोगाचे काही तिथले न्यायमूर्ती होते, बाकीचे प्रशासकीय अधिकारी होते, IPS देखील अधिकारी होते, सगळ्यांची एकत्र बैठक त्यांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर त्या अधिसूचनेचा मसुदा त्यांनी तयार केला होता. आणि त्यावेळेला उपमुख्यमंत्री devendrafadnvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे दोघेही त्या बैठकीला उपस्थित नव्हते, हे लक्षात घ्या. मग आता तुम्ही दिलंय ना, तुम्ही तो शब्द दिलाय ना, तुम्ही अधिसूचना काढली ना, मग आता ते तुम्ही तुमचंच बघा. म्हणजे एरवी कसं आहे, आम्ही नाही नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बघणार आहेत, आम्ही त्यांना अधिकार दिले, ते मुख्यमंत्री तर ते जे म्हणतील आम्हाला तसं करायचं आहे. आणि या तिघांमध्ये एकमत आहे, आमच्यामध्ये सामंजस्य आहे, आमच्यामध्ये कुठेही श्रेयवादाची लढाई नाही, कुठलाही तो अहंकार आमच्यामध्ये नाही, असं ते वर वर सगळं दाखवलं जात आहे ते. परंतु प्रत्यक्षात परिस्थिती ही अतिशय वेगळी आहे. मग आता फक्त आरक्षण द्या आहे, म्हणजे जरांगे पाटील यांनी कंठशोष करून सांगितलं होतं की ही जी अधिसूचना आहे, हा जो मसुदा आहे, याच्यावर आमचा विश्वास आहे, आम्ही तो विश्वास, या विश्वासाला तुम्ही तडा जाऊ देऊ नका आणि तुम्ही जर तसं केलं तर आम्ही आंदोलन करायला मोकळे आहोत. आणि तेच त्यांनी 10 फेब्रुवारीपासून सुरू केलेलं आहे. मग आता ते त्यांना पुन्हा किती यश मिळतंय, मग त्यांनी जे काही रस्ता रोको जाहीर केलेले आहेत, निवडणूक आयोगाला त्यांनी काय आव्हान केलेलं आहे, कशा प्रकारे केलेलं आहे, त्यांना आता किती प्रतिसाद मिळतोय, मग तो प्रतिसाद त्यांना मिळू नये म्हणून आता जसं जरांगे पाटील हे म्हटलेले आहेत की शिंदे आणि फडणवीसांनी काय केलेलं आहे, बारसकरांचं हे महाराज हे उभे केलेले आहे. आता हे संगीता वानखेडे जे आहेत त्यांना देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मग ते काय सांगितलेले, आता तुम्हाला दिलंय ना 10% आरक्षण, मग आता काय करायची गरज आहे? म्हणजे इतक्या दिवस तुम्ही त्यांच्याबरोबर राहून सुद्धा नेमकी मागणी जरांगे पाटलांची गरजवंत मराठ्यांची काय आहे हे तुमच्या लक्षातच आलं नाही. प्रत्येकामध्ये तडफड आहे, तळमळ आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु ज्या वेळेला प्रसिद्धी, मीडिया, सगळं ग्लॅमर हे सगळं येतं तर भले भले लोक त्याच्यामध्ये आंधळे होऊन जातात, म्हणजे बेफाम सुटतात. तसा बेफामपणा अजून काही लोक करणार आहेत असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. त्यांनी आजच नाही सांगितलं, हे अनेक दिवसापासून चालू आहे. भल्या जसं मी सुरुवातीला म्हटलं की मोठमोठ्या पक्षांमध्ये देखील मतभेद होतात, बंड होतात, पैशावरून होतात, ईडीवरून होतात, CBI, काय वाटेल ते कारण असतील, वैचारिक मतभिन्नता काय वगैरे याच्यावरून असतील. तर इथं तरी ही छोटी संघटना आहे, म्हणजे त्या छोटी म्हणजे त्या अर्थाने खूपच मोठी आहे ती वास्तवातला विचार केला तर. परंतु या संघटनेचा जो एकमेव एजेंडा जो आहे की maratha आरक्षण हे मिळालं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांना मिळालं पाहिजे, सरसकट मिळालं पाहिजे. आणि ते यासाठी मिळालं पाहिजे की सर्वोच्च न्यायालयामध्ये तुमचं आरक्षण, तुमचं विधेयक हे अडणार आहे, त्यामुळं हे पाहिजे. आणि तोच असा इजा बिजा तिजा असा वाईट अनुभव maratha समाजाला यायला नको, आणि तोच लक्षात घेऊन जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं. आता शरद पवार आंतरवाली सराटीमध्ये आले होते. ज्या वेळेला हे उपोषण त्यांनी सुरू केलं होतं तर आंतरवाली सराटीमध्ये तो जो पोलिसांचा बेफाम लाठीमार झाला होता त्यावेळेला सगळेच नेते येऊन गेले होते. उदयनराजे आले, संभाजीराजे आले, प्रकाश आंबेडकर आले, राज ठाकरे आले, उद्धव ठाकरे आले, सगळेच नेते आले, फक्त devendrafadnvis आले नाही. शेवटी त्यांनी आपले बिचाऱ्यांनी माफी मागितली की चुकलं बाबा आमच्या पोलिसांचं.
आता तरी ते गुन्हे मागे घ्यायला तयार नाहीत गावकऱ्यांवरचे, तो भाग वेगळा आहे. पण शरद पवार ज्या वेळेला आले होते त्यावेळेला जरांगे पाटील त्यांना असं म्हटले, म्हणजे शरद पवार ज्या वेळेला ध्वनिक्षेपक घेऊन बोलणार तर त्यांचे बसलेले होते खुर्चीमध्ये, व्यासपीठाच्या जवळच्या खुर्चीवर, त्यावेळेला त्यांच्यासमोर ध्वनिक्षेपक करण्यात आला तर ते उभे राहायला लागले आणि ते उभे राहिले तर जरांगे पाटील असं म्हटले होते की काय ऊर्जा आहे, म्हणजे त्यांनी एवढा मोठा नेता आहे तो आपल्यामध्ये आलेला आहे. मग त्याच्यानंतर काय आलं, ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये जी अभूतपूर्व अशी मोठी जी सभा झाली त्याच्यामध्ये हलगी वाजवणारे होते राजेश टोपे. मग आता हे सगळं ज्या वेळेला घडत होतं, चालत होतं, त्यावेळेला शरद पवारच हे उचकून देतात आहे, तेच करतात आहे, असं करतात आहे, पैसा पुरवतात आहे, त्यांची माणसं आहेत वगैरे असं सगळं बोललं, हलक्या आवाजात बोललं जायला लागलेलं होतं. आणि त्याच वेळेला दुसरी एक घटना घडत होती, शरद पवारांच्या विरुद्ध अतिशय अर्वाच्य शब्दामध्ये घोषणा दिल्या गेल्या होत्या आंतरवाली सराटीमध्ये. हे आज जे लोक म्हणत आहेत की शरद पवार यांच्या जरांगेंच्या मागे आहेत, त्यांनी त्या घटना देखील लक्षात घेतल्या पाहिजे. ते टोळके कोणते होते, अगदी अर्वाच्य शब्दामध्ये शिव्या दिल्या जात होत्या, ते लोक कोण होते? खरं तर काय की मग आता शरद पवार आहेत, मग मधल्या पूर्ण 4-5 महिने काळामध्ये म्हणजे अगदी वाशीला ज्या वेळेला तो विजयोत्सव त्या अधिसूचना मसुदेच्या वेळेला झाला त्यावेळेला काय बोललं गेलंय, आपणही अनेकदा याच्याविषयी बोलेल की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ही चालून आलेली संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी देखील maratha समाजाला maratha समाजाचा आहे आणि मला हा प्रश्न सोडवायचा आहे, मी अंतरी ते काय भावनिक साथ घालत ते बोलत होते. आणि मग जरांगे पाटील यांच्यासाठी त्यांचे जेवढे आंतरवाली सराटीमध्ये जखमी झाले लोक त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वगैरे सगळं जे काय ना मुख्यमंत्र्यांनी पैसा खर्च केला वैद्यकीय निधीमधून. मग त्यांचे जे OSD आहे ते सातत्याने त्यांच्या संपर्कात होत. मग अनेकांनी मुख्यमंत्रीच जरांगे पाटलांचे उभे आहेत असं चित्र होतं. मग आता आज एकदम आता शरद पवार मागे, मग उद्या काय अमुक जण मागे, तमुक जण मागे, म्हणजे ह्या आंदोलनाचा जो काय प्रचंड असा आगीचा लोळ आहे त्या आगीचा लोळ ज्याच्या त्याला जसा जसा चटका बसेल त्याच्या त्या तीव्रतेनुसार जो तो म्हणणार आहे की नाही नाही हे असं होतं ते तसं होतं, याच्यामुळं आग लागली त्याच्यामुळं आग लागली. खरी आग जी आहे अंतर्मनातली, ती अंतर्मनातली आग या आग जरांगे पाटलांच्या निमित्त त्यांचा जो काही एकूण दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाच्या निमित्ताने बाहेर पाडायची होती आणि ती आता बाहेर पडलेली, आगीचे लोळ सुटलेले आहेत. मग हे सगळं राजकारणी जे लोक आहेत, मग आता ते आंतरवाली सराटीमध्ये manojjarangepatil यांनी म्हटल्याप्रमाणे गोळा होणार काय आणि छगन भुजबळ येणार काय त्याला?
तर हे असं आहे की आता आपल्याला जेवढं करायचं आहे, म्हणजे सरकार अगदी जरांगे पाटलांच्या पायाशी आलं, शरण गेलं, बोललं, म्हणून छगन भुजबळांच्या पोटामध्ये जे काही आग पडलेली आहे की आता ते वारंवार ते बोलून दाखवतात. मग आता सगळे प्रोटोकॉल मोडलेले आहेत, मग आता काय ते म्हणतील तसं करा, उपरोधिक टोले मारतात, शेरो शायरीमधून मारतात. मग कुठंतरी याच्यामध्ये सामंजस्याची भूमिका सरकार घेणार आहे का? सगळे राजकारणी मिळून घेणार आहेत का? जरांगे पाटील सुद्धा याच्यामध्ये काही मधला मार्ग निघतो का हे पाहणार आहेत का? याच्यावरच maharashtraतलं हे आरक्षणाच्या निमित्ताने जे काही आबाळ फाटलेलं आहे ते कितपत शिवलं जाईल हे ठरेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.